NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असणारी नवीन मिलन हॉटेल येथे ज्वलनशील स्फोटक वस्तू फुटल्याने हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी बसलेले सुमारे 10 ते 15 जण गंभीर जखमी झाले. जखमींना रुग्णवाहिका चालक निळू पाटील, बापूजी फाउंडेशन रुग्णवाहिका चालक भैया पाटील, रुग्णवाहिका चालक सागर पाटील, गोलू शिंदे यांचे मदतीने भडगाव, पाचोरा व काहींना जळगावकडील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. स्फोट इतक्या जोरात बझाला की संपूर्ण परिसर हादरला होता. भडगावकरांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींसाठी मदत कार्य केले. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आहे. स्फोटाचा मोठा आवाज आल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला होता. नेमका आवाज कशाचा आहे याचा शोध घेतला असता तो एका हॉटेलमधून आला असल्याचे स्पष्ट झाले आणि तेथे एखाद्या वस्तूचा स्फोट झाल्याचे पाहून एकच गर्दी झाली होती.